Samarth Patil Blogger.
Hello guys, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Samarth Patil brand new blogs मध्ये. तसं झालं टेम्पो वेम्पो शाळेजवळ, तर शाळेजवळ तर चालवलंय बेड्यावर डायरेक्ट नेवाला. त्यांची कसा इझी पडेल ना बैलाला उतरवायला. तर चला. तसंच टेम्पो मधून बैलाला उतरवला वितरवला. आता बघूया कुठशी बांधायचा बैलाला. सध्या बाहेरलाच बांधायला लागल. आता जरासा बैल दमलाय तर जरासा एक राऊंड मारून आणला त्याला. 10 तास झाले हो, कसा तो चालेल म्हणून हळूहळू चालतंय.
बैलाला आणलाय बिनलाय, आता बांधलाय, त्याला खाना टाकलाय. 10 तास झाले आणि त्याचे पाय तो दमलाय, तर खाना खायला नाही खायला काय त्याला पत्ता नाही. तर काय सांगशील अक्षय?
काही नाही, लय लांबून बैल आलाय म्हणून बैल जमलाय जरासा. खाईल तो खाना, थोडा फ्रेश होईल अर्धा एक तासान नाही खाना खाईल.
26 तारखेला अड्ड्या नेऊ. नाही
26ला धमाका आहे, चांगला पायरा खिडकाली नाही देसाई.
खिडकाले देसाईला या.
हो,
26 तारखेला बघू आपण, जर घरात असलो तर जाऊ. आता तुम्ही बैलाची फिटनेस बघा आणि किती महिन्याने आता फिटनेस होईल सांग.
आपल्याला फक्त एकच महिना लागेल फिटनेस बैलाची, भरून दाखवू आपण तुमच्या ब्लॉक मध्ये.
अरे एके महिन्याने डायरेक्ट फिटनेस दाखवतोय तुम्हाला.
तर माझ्या इंस्टाग्राम आयडीचं नाव आहे Samarth Patil blogger, त्यावर मी मिनी ब्लॉग टाकतो. तर जावा माझ्या आयडीला फॉलो करा, लाईक शेअर कमेंट करा.
ते बैलाची
आता आपण नवीन खरेदी केलेली आहे, तर आता काका त्याची माहिती सांगणार. अंश भाई आता विचारणार, मला काही जास्त तेवढं नॉलेज नाही.
तर तुम्ही कुठून आला काका?
आम्ही संभाजीनगरहून आलो.
जिल्ह्याचं नाव काय तुमचे?
तालुका जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा.
गाव कुठला तुमचा?
गाडीवाट गाव, गावाचं नाव आहे गाडीवाट म्हणून.
बैल कुठल्या खांदी पळतो?
बैल उजव्या खांदी पण पळतो, डाव्या खांदी पण पळतो.
पब्लिक.
हा, दोन्ही.
दोन्ही. चालेल, धन्यवाद. बैलाचं नाव सांगा.
रफ्तार बैल.
तुमचं नाव?
मदन राठोड.
दादा, तुमचं नाव सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.
अशी बारीक मुलाखत घेतलेली आहे आणि हे पाहिलं आलेला आहे. चला, आता तुम्हाला मी दाखवते बेरा कसा बांधलाय. तर चला, आतमध्ये एंट्री केलेली आहे. बेरा कसा बांधलाय, बायला पंखा बिंखा इथला.
आता बघूया फ्रीज मध्ये काय आहे. तर चला, आता फ्रीज उघडलेला आहे. इथं हारबेर ठेवल्यान आणि तशी आता गावदेवी जावाचं आहे सगळे देवांजवळ पाया पडायला. तर नारळ बिरल आणि मिठाई आणलाय. जवरी माणसाला नाही ना गो फॅसिलिटीज, तवरी आम्ही आमच्या बैलाला देतो. इथं आता सगळे मिळून बैलाला हार घालायला घेतलाय. तर बैल काय ऐका नाही, कारण की वलक नाही ना बैलाचे आणि आमचे. तर हे बैल काय ऐका नाही. ते एकदा सगळे गल्यान हार तो टाकला. आता गाड बीट बांधताव आणि डायरेक्ट गावदेवीन आता नेताव. सगळे घरची पाया देवस्थानशी करून येताव. तर ब्लॉग आपला पूर्ण शेवटपर्यंत बघा.
इकडे सगळ्या घेतल्या पिशव्या. चला.
तसाच पोचलो गावदेवीन. आता बैलाला ही बघा आमच्या गावाची गावदेवी माता. आता अंशबाई लागलाय नारळ वेरळ लेवाला. आता हारबीर घालल अंशबाई. अंशबाईने हारबीर घालायला सुरुवात केली आणि हार घातलेला आहे. आता आपला आंब्याबाई पण हार घातलाय, पाया बिया परलाय.
गावदेवी माते की जय.
मित्रांनो, जे आमच्याकडे नवीन बैल आणल्यानंतरला जी आम्ही पद्धत वापरतो ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आता दाखवते तुम्हाला बघा. आम्ही जेव्हा नवीन बैल आणतो तेव्हा देवांचे दर्शन घेतो पहिले. तर आता अंशबाईने लावला एक देवांचा हळद कुंकू बैलाचे. आता गावदेवी पेढ बिड देवीजवळ ठेवायला चालू केलेला आहे आणि पेढ बिड ठेवून झालेला आहे. आणि आता बैलाला पेढा देता खावाला. बघा कसा खातोय बैल पेढा. तसंच माणूस बैल लागला नारळ पोराला, नारळ बिरळ फोरला. बैलाला नारळ बिरळ खावायला दिला. देवाचा तो कसा प्रसाद असतो ना, तर देवाला लागतं खावाला. आता आम्ही पोहोचलो आमच्या गावातील हनुमान मंदिराजवळ. जे बघू शकता आमच्या गावातील हनुमान मंदिर. तर आता चाललोय हनुमान मंदिरामध्ये, तर चला. तसाच हार घातला गणपती बाप्पाचे आणि दुसरा हार घातला हनुमानाचे.
परत इथे शिवून फोडला नारोल मानस वहिनी. आता आमच्या गावातील साईबाबाच्या मंदिरात चाललो, चला. आता चाललो साईबाबाच्या मंदिरामध्ये, तर चला. तर इथं शिवण आता हारबीर काढलं पिशवींशी, आता बांधायला चालू करणार आहे बाबांचे. बाबाचे इथून विभूती विभूती घेतली बैलाचे लावाला. आता लोन घरांचे देवस्थानाकडं. आता काकाने हारबीर घालायला केलेली आहे सुरुवात. तशी सगळे देवांजवळ लावलं फुलबिल. इथून पाया बिया पडला. आता घेतलाय नारळ फोडायला, नारळ बिरळ फोडला. मित्रांनो, तर माझी सेकंड आयडीचं नाव आहे ऑफिशियल पाटील एडिटर. जावा इंस्टाग्रामवर आपली आयडी सर्च मारा आणि फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आत्ता भावसांनो पोचलेलो आहोत जागमाता आईजवळ. तर आता अंश बहिणी काढलेले आहेत फुला देवीजवळ ठेवायला. आता नारळावर हळदी कुंकू केला. आता अंश बहिणी नारळ बिरळ फोडला. तसंच बसलो दक्षांच्या घरा, तर त्याच्या मम्मीसनी करायला घेतली पूजा बैलाची. तर मित्रांनो, तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीचे आम्ही नवीन खरेदी केल्यानंतरला आम्ही अशा पद्धतीचे पूजा करतो आणि सगळे देवस्थानांचे दर्शन घेतो.
आता बैला पोली बिली खावायला दिलेली आहे. बघा पोली कशी येत आहे. आता डायरेक्ट चालवलेला आहे बेड्यात बैलाला. तर चला. तसंच बेड्यात पोचलो नाही तर अंश बहिणी घेतला खाना बनवायला बैलासाठी स्पेशल. बैलाला लागलेली मरणाची भूक, तर बैलाला बांधून बिंधून घेतलेला आहे. तशी तुम्ही बघू शकता. आणि आपण इथशी गणपती बाप्पाची तसबीर पण लावलेली आहे. तसाच बैलाला दिलेला आहे खाना. तर खाण्यावर बघा कसा ताव मारतय. मित्रांनो, तर बघा आमची ग्रुप मेंबर्स कसे आहेत आमचे ग्रुप मेंबर्स. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.